महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण आक्रोश अनुभवतो हो आहोत आणि त्याला कारणीभूत आहे मानुसकी किंवा संवेदनशीलता हे शब्द जणू डिक्शनरीतून हद्दपार झाले असतील अशा पद्धतीने संतोष अनांची केलेली हत्या हा घटनाक्रम आपण सगळ्यांनी अनुभवलेला आहे पाहिलेला आहे खंत एकाच वाटते कि याच्या विरुद्ध न्याय मागण्यासाठी या कुटुंबाला आणि तुम्हाला आम्हाला उतळावं लागलंय आणि मला वाटतं इथंच या बीडमधल्या पोलीस प्रशासनाचं अपयश सगळ्यांनी अनुभवलंय आणि ज्या वयात वडिलांच्या कुशीत सुरक्षितपणे आयुष्य करायचंय त्या वयातील ही शिक्षण बाजूला ठेवून ज्ञान मिळवण्यासाठी लाभ सुद्धा वाटत नाही न्यायद्याचं म्हणण्याची वेळ काय येते या महाराष्ट्राला देखील एक चांगला इतिहास आहे एक चांगली परंपरा आहे मग कायद्याचा जरा या गुन्हेगारी प्रवृत्तीवर का राहिली नाही त्याला कोण आहे शोध घेणार आहोत का ज्या अमानवी पद्धतीने एका तरुण लोकप्रतिनिधीची हत्या होते ते पाहता इथे मग सामान्य माणसाचा निभाव लागणार कसा हाही प्रश्न आमच्या मनात पडतो आणि मला वाटतं म्हणूनच बीच्या या भूमिपुत्राला परभणीच्या या भूमिपुत्राला न्याय देण्यासाठी महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्ह्यामध्ये ही जनता रस्त्यावर उतरते आहे आणि मला शासनाला यावेळेस एकच गोष्ट सांगायची आहे की कायदा आणि सुव्यवस्था ढासळते आहे असं एक छापील वाक्य वारंवार ऐकण्यापेक्षा आम्हाला हे पाहण्यामध्ये इंटरेस्ट आहे की शासन या कायद्याची जरब या गुन्हेगारी प्रवृत्तीवरती कशा पद्धतीने बसवणार आहे कायद्याने घालून दिलेल्या मुदतीमध्ये तपास अधिकाधिक वेगाने करण्यात यावा आणि या सर्व गुन्हेगारांविरुद्ध कठोरात का कठोर का कारवाई करण्यात यावी ही सगळ्यांची गेल्या अनेक दिवसांपासूनची मागणी आहे परंतु संवेदनशील मनाला एक प्रश्नही पडतो की हे सगळं जरी झालं तरी गेलेला माणूस परत मिळणार नाही आणि म्हणून माझं आपणा सगळ्यांना एक नम्र आवाहन आहे की या कुटुंबाच्या प्रती भविष्य काळात देखील आपली संवेदनशीलता जपूया शासनाला ज्या हिरिरीने आपण जाब विचारतो त्यापेक्षा काकणभर जास्त हिरिरीने या कुटुंबाप्रती आपली जबाबदारी आपण पार पाडूया धन्यवाद